नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील सोनवणे आपले economics by sushil sir या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अगदी फास्टमध्ये राष्ट्रीय उत्पन्न या चॅप्टरमध्ये काय करायचं, काय नाही करायचं आणि करायचं तर कसं करायचं हे संपूर्ण आपण एक समजून घेणार आहोत. चला स्टार्ट करूया आजच्या लेक्चरला. बघा मित्रांनो, कुठलंही इकॉनॉमिक्समध्ये कुठलंही तुम्हाला चॅप्टर करायचं असेल तर त्या चॅप्टरच्या आपल्याला दोन भागांमध्ये डिवाइड करावं लागणार आहे. एक म्हणजे संकल्पनात्मक भाग आणि दुसरा म्हणजे तुमचा कोणता आहे, फॅक्च्युअल डेटा आहे. कारण की इकॉनॉमिक्सवर जर आजपर्यंत आपण सगळे जर प्रश्न बघितले तर ते या दोनच गोष्टींवर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. एक म्हणजे तुमचा कन्सेप्च्युअल पार्ट आहे आणि दुसरा म्हणजे कोणता पार्ट आहे, फॅक्च्युअल पार्ट आहे. मग चला मग राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपल्याला कन्सेप्च्युअल पार्ट कोणता कोणता समजून घ्यायचा आहे. तर बघा, सगळ्यात पहिले महत्त्वाच्या राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठीचे जे जे महत्त्वाचे चार इंडिकेटर्स आहेत, जसं gdp झाला, gnp झाला, ndp आणि nnp. तर हे चारीच्या चारी कन्सेप्ट नेमके कसे मोजले जातात, काय आहेत, बरोबर. तर हे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती असणं आवश्यक आहे. कारण की MPSC आयोगाने आत्तापर्यंत GDPचा अर्थ काय आहे, GDPचा फॉर्म्युला काय आहे, gnp काय आहे, GNPचा फॉर्म्युला काय आहे, अशा अनेक प्रश्नांवर काय अशा अनेक गोष्टींवर प्रश्न विचारलेले आहेत. सो आपल्याला हे चारही कन्सेप्ट डिटेलमध्ये कन्सेप्च्युअली हे यांचा कन्सेप्ट ही संकल्पना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट येते मित्रांनो, तर ती येते म्हणजे मौद्रिक gdp आणि वास्तविक gdp. तर सध्या तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की भारताची जी अर्थव्यवस्था आहे ही मौद्रिक GDP नुसार जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि वास्तविक GDP नुसार तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. तर मग मौद्रिक gdp आणि वास्तविक gdp काय आहे या कन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो gdp आहे तर तो कोणता gdp आहे, संभाव्य gdp. अनेक लोकांना हा संभाव्य gdp माहिती नसेल, अनेक विद्यार्थ्यांना, तर यालाच काय म्हटलं जातं मित्रांनो, पोटेन्शियल gdp म्हटलं जातं. तर हा पोटेन्शियल gdp म्हणजे काय राहतं की भारतामधले जेवढे रिसोर्सेस आहेत त्या सगळ्या रिसोर्सेसचा जर आपण परिपूर्ण वापर केला तर किती उत्पादन येऊ शकतं, बरोबर. तर यालाच काय म्हटलं जातं, संभाव्य gdp म्हटलं जातं. तर हा संभाव्य gdp काय आहे, हा कोणत्या घटकांवर डिपेंडंट आहे, तर ही सुद्धा एक कन्सेप्च्युअल पार्ट आहे आणि हाच देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा जो कन्सेप्ट येतो मित्रांनो तर तो येतो ग्रीन gdp. तर ग्रीन GDP मध्ये आपण काय म्हणतो मित्रांनो की आपण काय करतोय, वस्तू आणि सेवांचं उत्पादन करत आहोत आणि या वस्तू आणि सेवांचे उत्पादन करत असताना जे नैसर्गिक संसाधन आहे तर त्याची थोड्याफार प्रमाणामध्ये काय होत आहे, घट होत आहे. मग जर आपण एकूण जो आपण gdp मोजलेला आहे त्याच्यामधून जर आपण पर्यावरणाची ऱ्हास जर आपण मायनस केली तर आपल्याला काय मिळत आहे मित्रांनो, ग्रीन gdp मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने ग्रीन gdp मोजत असताना आपण म्हटलो की काय आपल्याला काय केले जाणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे. मग हा पर्यावरणाचा ऱ्हास जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्याला अशी काही रिसोर्सेस निर्माण करावी लागतील किंवा अशा काही गोष्टींवर आपल्याला खर्च करावा लागेल की ज्याद्वारे आपल्याला काय केलं जाणार आहे, ही नैसर्गिक जे संसाधनांचा ऱ्हास झालेला आहे त्याचं पुनरुज्जीवन घडवून आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, बरोबर, त्यासाठीच एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे, तर तो आहे शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, सस्टेनेबल नेट नॅशनल product. Okay, तर हा कन्सेप्ट देखील तुम्हाला माहिती आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपण काय झालेलं आहे की गंगा नदी होती, बरोबर. या गंगा नदीचं काय झालेलं आहे मित्रांनो, ती आपण असं म्हणूया ती कशी झालेली आहे, खराब झालेली आहे आज. मग तिला स्वच्छ करण्यासाठी आपण काय करणार आहोत, अनेक अभियान राबवलेले आणि या अभियानासाठी आपण खर्च केलेला आहे, बरोबर का, तर तिचं पुनरुज्जीवन घडवून आणायचं आहे आपल्याला, बरोबर. तर यासाठी केलेल्या खर्चांमध्ये अशा सगळ्या गोष्टी इन्क्लूड करून आपल्याला कोणता कन्सेप्ट शिकायला मिळतो, शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. ठीक आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा कन्सेप्ट की ज्याच्यावर दरवर्षी प्रश्न बऱ्याच वेळा 2 ते 3 वेळा याच्यावर प्रश्न विचारलेला आहे की स्थूल राष्ट्रीय आनंद नेमका काय आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, भूतान या देशाने ही कन्सेप्ट मांडलेली होती आणि तिथं राष्ट्रीय उत्पन्न हे वस्तू आणि सेवांच्या उत्पादनाच्या रूपात न मोजता की व्यक्तींच्या आनंदाच्या रूपात मोजला जातो, बरोबर. आणि ही कन्सेप्ट जगाने स्वीकारलेली आहे आणि म्हणूनच GNH हा आपल्याला अगदी महत्त्वाचा आहे प्रिलिमच्या किंवा मेन्सच्या दृष्टीने. तर हा एक महत्त्वाचा भाग झाला कन्सेप्च्युअल. याच्यामध्येच आणखी एक कन्सेप्च्युअल भाग आहे, तर तो कोणता आहे मित्रांनो, संकल्पनात्मक भागामध्येच आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती, तर त्या तीन आहेत, उत्पादन, मूल्यवर्धित उत्पन्न आणि खर्च पद्धत. या तीन पद्धतींमध्ये नेमकं काय काय करायचं बघा, या तिन्ही पद्धती व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. यांच्यामध्ये मग काय या पद्धती मोजताना नेमक्या काय दक्षता आपण विचारात घेतल्या पाहिजे किंवा कोणती दक्षता घेतली पाहिजे, तर हे देखील आपल्याला यासोबत करणं गरजेचं आहे. त्यासोबतच संकल्पनात्मक भागामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजताना दोन प्रकारच्या अडचणी निर्माण होतात, एक म्हणजे तात्विक अडचणी आणि दुसऱ्या म्हणजे व्यावहारिक अडचणी. तर बघा मित्रांनो, 2022ला तात्विक आणि व्यावहारिक अडचणींवर प्रश्न विचारण्यात आलेला होता MPSC आयोगाने, म्हणून आपल्याला या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तर हा तर झाला आत्तापर्यंतचा कन्सेप्च्युअल पार्ट. मग या चॅप्टरमध्ये कन्सेप्च्युअल पार्ट व्यतिरिक्त फॅक्च्युअल डेटावर देखील प्रश्न आलेले आहेत. मग कोणत्या कोणत्या फॅक्च्युअल डेटावर प्रश्न आलेले आहेत आणि कोणता फॅक्च्युअल डेटा आपल्यासाठी करणं महत्त्वाचं आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, फॅक्च्युअल डेटा. तर या फॅक्च्युअल डेटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले महत्त्वाचे आपण ज्या चार महत्त्वाच्या कन्सेप्ट शिकलो, gdp, gnp, ndp, nnp, तर या चार कन्सेप्ट आपल्याला दोन किमतींना मोजायचे आहेत. एक म्हणजे बाजारभाव वस्तू आणि सेवांचा आणि दुसरी म्हणजे कोणती किंमत असते, घटक किंमत असते. मग तुम्हाला बाजारभावाचा फॉर्म्युला माहिती पाहिजे, घटक किमतीचा फॉर्म्युला माहिती पाहिजे आणि या दोन्ही किमतींना हे चार कन्सेप्ट कसे मोजले जातील तर हे देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, म्हणजे GDP at market price, GDP at factor cost, GNP at market price आणि GNP at factor cost असे चारही कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जी पद्धत होती ती 2015 पूर्वी वेगळी होती आणि 2015 नंतर वेगळी आहे. तर मग या पद्धतीमध्ये नेमका काय बदल घडून आलेला आहे हा बदल देखील तुम्हाला फॅक्च्युअल डेटामध्ये माहिती असणं गरजेचं आहे. कोणी म्हणेल हा कन्सेप्च्युअल पार्ट आहे का, हा कन्सेप्च्युअल पार्ट नाही, याच्यामध्ये पद्धती बदललेल्या आहेत, बरोबर. तर या पद्धती कोणत्या आहेत हे आपल्याला फॅक्च्युअल डेटामध्ये समजून घेणे आहे. जसं आपण फॅक्च्युअल डेटामध्ये आपण समजून घेणार की GDP मोजण्यासाठीचं आधारभूत वर्ष बदललं गेलं, मग आधारभूत वर्ष पूर्वीचं कोणतं होतं, आताचं कोणतं आहे, पहिलं कोणतं होतं, बरोबर का नाही? फॉर्म्युला कोणता आता राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी 2015 पूर्वी कोणता फॉर्म्युला यूज केला जातो, आता कोणता फॉर्म्युला यूज केला जात आहे, हा सगळा फॅक्च्युअल डेटा आहे मित्रांनो. ठीक आहे. यानंतर महत्त्वाच्या ज्या समित्या आहेत, मग या महत्त्वाच्या समित्यांमध्ये एक समिती तुम्हाला आवर्जून करायची आहे, ती म्हणजे कोणती समिती करायची आहे? national income committee, राष्ट्रीय उत्पन्न समिती. मग या राष्ट्रीय उत्पन्न समितीने काय सांगितलं होतं मित्रांनो, की राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी कोणत्या पद्धतींचा वापर करावा आणि या समितीने भारताला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठीची पहिली ऑफिशियल आकडेवारी जाहीर केलेली होती. ठीक आहे. आणि मग आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप करायचं आहे, तर मग राष्ट्रीय उत्पन्न मोजमापाचे प्रयत्न स्वातंत्र्या अगोदर पण झालेले आणि स्वातंत्र्यानंतर पण झालेले. मग स्वातंत्र्याच्या अगोदर दादाभाई नौरोजींवर दरवेळी प्रश्न विचारण्यात गेलेला आहे, परंतु स्वातंत्र्यानंतर आता जो प्रश्न आहे तर हे आपण या ज्या पद्धती शिकणार आहोत या पद्धतींमध्येच आपल्याला तो कव्हर करायचा आहे. सो एवढा फॅक्च्युअल डेटा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एवढे पॉईंट प्रत्येकाने राष्ट्रीय उत्पन्न चॅप्टर वाचत असताना, शिकून घेत असताना एवढे सगळे पॉईंट तुमच्या नोट्समध्ये आलेच पाहिजे. ठीक आहे. ज्यांना ज्यांना राष्ट्रीय उत्पन्नाची नोट्स हवी असेल त्यांनी मला कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे. हा जो स्क्रॉलिंग टेक्स्टला माझा व्हॉट्सॲप नंबर चालू आहे, या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही राष्ट्रीय उत्पन्नाच्या नोट्ससाठी मला संपर्क करायचा आहे. ओके, थांबूया मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.